गेनमाळ हा एक पवित्र असा धार्मिक विधी आहे. ज्यांच्या शरीरामध्ये देवी देवतेंचा संचार येतो त्यांची गेनमाळ केली जाते. आता गेनमाळीमध्ये असं म्हटलं जातं की देवाशी लग्न लागलं जातं, परंतु हे लग्न ते नव्हे जे मानवाचं लागतं, पती पत्नीचं लागतं. इथं देवाला आपलं मानणं असा याचा अर्थ आहे. प्रश्न असा आहे की संचार यायला लागल्यानंतर अनेक लोकांच्या समोर काही समस्या निर्माण होतात की याची गेनमाळ कोणाकडून करून घ्यायची. प्रत्येकाचे दर ठरलेले आहेत आणि अनेक वेळेला गोरगरीब असो, मध्यम वर्ग असो किंवा अगदी श्रीमंत लोक असतील तरी यांना गेनमाळीचा मोठा खर्च करायला जमत नाही, परवडत नाही. एवढे खर्च कुठून आणायचा? आणि अनेक वेळेला असं होतं की गेनमाळ करणारी व्यक्ती त्यातली जाणकार आहे का, तर असं दिसून येत नाही. अनेक वेळेला वाटेल तो मंत्र दिला जातो, कधी कधी मंत्रही दिला जात नाही आणि गेनमाळीचा खर्च मात्र घेतला जातो. अनेक वेळेला असं होतं की गेनमाळीमध्ये जो गुरुमंत्र दिलाय तो त्या शिष्यानं वाजंत्रीच्या आवाजामध्ये म्हणा किंवा संचार आल्यामुळं म्हणा पूर्ण ऐकलेला नसतो. पुन्हा गुरुला विचारल्यानंतर गुरु म्हणतो आता मी नाही सांगणार, मलाही माहित नाही. गेनमाळ तरी होते, पण अजून वेगवेगळ्या नावानं, वेगवेगळ्या नावाखाली त्या भक्तांच्याकडून अतिरिक्त खर्च काढला जातो. शेवटी अनेक वेळेला असं होतं की गेनमाळ करून देखील त्या शिष्याला कोडी सोडवता येत नाहीत, समोरचं काही दिसत नाही, पाठीमागचा त्रास निघून जात नाही, केवळ लाखो रुपयांचा चुराडा झालेला असतो. आणि या अनुषंगानं आपण आपल्या इथं म्हणजे मी स्वतः जी गेनमाळ करतो अगदी अशा पीडित लोकांसाठीच मी ही गेनमाळ करत असतो. इथं आपल्या इथं अत्यल्प खर्चामध्ये गेनमाळ केली जाते, गेनमाळीमध्ये गुरुदीक्षा दिली जाते आणि गुरुदीक्षा देऊन मी थांबत नाही, तर कोडी कशी चालवायची, गादी कशी चालवायची, कोडी कशी सोडवायची याच्या विद्या, याचं प्रशिक्षण देखील मी माझ्या शिष्यांना देत असतो. माझ्या शिष्यांच्या अनेक गाद्या आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या गाद्या आहेत, तिथं अनेक लोक येतात. तर खऱ्या अर्थानं जर बारकाईने आपण विचार केला तर आज गेनमाळीचा जो बाजार मांडला गेलेला आहे या सर्वांच्या पासून दूर अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं, कमी खर्चात, आपलेपणानं, मायेनं, प्रेमानं, मंत्राद्वारे मी गेनमाळ करत असतो. आणि आजपर्यंत खूप गेनमाळे मी केलेले आहेत आणि या सर्वांची जबाबदारी देखील मी घेतलेली आहे. त्यामुळं देवीची गेनमाळ असो, देवाची गेनमाळ असो, तुमचा संचार येत असेल तर आपण बिनधास्तपणे कसलाही निसंकोच काळजी करू नका. आपल्यासाठी मी सदैव उपलब्ध आहे. आपली गेनमाळ मी व्यवस्थित करणार. जो खाली फोन नंबर दिलेला आहे चौऱ्याहत्तर दहा चौऱ्याहत्तर एकोणसत्तर त्र्याऐंशी या फोनवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर कोणाचा संचार मोकळा होत नाही, कोणाचा संचार नाव सांगत नाही, कोणाला दुष्टशक्तीचा संचार आहे, कोणाला गुरुमंत्र हवा आहे, कोणाला आध्यात्मिक काही शिकायचं आहे, अशा बऱ्याच गोष्टी असतील तरी देखील आपण या फोनवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अगदी निसंकोचपणे आपण या आपली गेनमाळ अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं मंत्रतंत्राद्वारे, कोणताही धागडदिंगा नाही, कोणताही देखावा नाही, पैशाचा विनाकारणचा खर्च नाही, अशा अगदी शांत आणि सात्विक वातावरणामध्ये आपली गेनमाळ केली जाईल. ज्यांना गेनमाळ करायची असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क करावा.
कोणी किती जरी माझा ओढला माग पाय, कोणी किती जरी माझा ओढला माग पाय, ये भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरंच माझ्या गुरुवानी नाही कुणाचं मन, जवळ घेऊन दिली मला जगण्याची शिकवण. हो माझ्या गुरुवानी नाही कुणाचं मन, जवळ घेऊन दिली मला जगण्याची शिकवण. म्हणून मला या जगाचं काही घेणं देणं नाही, म्हणून मला या जगाचं काही घेणं देणं नाही. अरे भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चुकूनही कुणाच्या वाटेला जात नाही आम्ही, जर कोणी आडवं आलं आम्हाला कुठंच पडत नाही हो कमी. चुकूनही कुणाच्या वाटेला जात नाही हो आम्ही, जर का आडवं आलं आम्हाला कुठंच पडत नाही हो कमी. याच्या पुढचा तुम्हाला अजून सांगू तरी काय, याच्या पुढचा तुम्हाला अजून सांगू तरी काय. ये भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या गुरूंचे हो नाव आहे काशीनाथ गुरु, या शिष्यांचं आयुष्य झालंय त्यांच्यापासून सुरू. आ माझ्या गुरूंचे हो नाव आहे काशीनाथ गुरु, या शिष्यांचे आयुष्य झाले त्यांच्यापासून सुरू. या गुरु शिष्याचा महिमा आकाश संग कार्तिक गाय, या गुरु शिष्याचा महिमा आकाश संग कार्तिक गाय. ये भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कोणी किती जरी माझा ओढला माग पाय, कोणी किती जरी माझा ओढला माग पाय, ये भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. भीती नाही मला माझ्या पाठीशी माझा गुरु खंबीर हाय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.